नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग सात. मला माफ कर बाळा, तुझ्या इच्छा मी पूर्ण करू शकले नाही. उलट माझ्याचमुळे या आजारपणामुळे तुला किती कष्ट सोसावे लागत आहेत, कल्याणी मनात म्हणाली. सईने कल्याणीला पूर्ण जेवण भरवून तिला औषध दिले. आई तू आराम कर, मी आलेच कामावरून, सई कल्याणीच्या माथ्यावर हात फिरवत म्हणाली. अगोदर जेवून घे आणि भांडे घासताना मला आवाज दे, मी येईन मदतीला, कल्याणी म्हणाली. तू कामाची काही काळजी करू नको, मी माझं काम आवरते, तू फक्त आराम कर. थंडीत तुझा खोकला जोर धरतो माहीत आहे ना, सई कल्याणीला समजावत म्हणाली. कधी कधी वाटतं अगोदरच्या जन्मी तू माझी आई असणार, कल्याणी डोळ्यात पाणी आणून म्हणाली. बरोबर, म्हणून तर या जन्मी तू माझी आई आहेस, सई हसत म्हणाली. सई बाळा, राधाबाईने आवाज दिला. आले आजी, सईने आवाज देत सांगितले. सई, आजकाल घरात सगळ्यांचंच वागणं बदललं आहे गं, कल्याणी म्हणाली. चांगलं आहे ना, निदान काळजीने विचारपूस तरी करत आहेत, सई म्हणाली. सई बाळा, मला जरा भीतीच वाटते. यांच्या बोलण्यातून यांच्या बोलण्यात येऊ नको हां. अशा गोड बोलण्यामागे यांचा नक्कीच काहीतरी स्वार्थ असणार बाळा, जरा सांभाळून राहा. आणि काही असेल तर मला नक्की सांग. त्यांचा काही स्वार्थ नाही असे समजू नको आणि तसं काही वाटलं तर मी नक्कीच तुला सांगेल, सई असे म्हणाली. ठीक आहे, कल्याणीने होमध्ये मान डोलावली. आता तू आराम कर, बघू मी आलेच हां आवरून आई, सई म्हणाली. हो, कल्याणी म्हणाली. सई कल्याणीला झोपवून रूमच्या बाहेर लाईट बंद केला आणि दार नीट ओढून घेत बाहेर आली. झोपली का कल्याणी? राधाबाईने विचारले. नाही अजून, पण औषध दिली आहेत, झोपेल लगेच, सई म्हणाली. बरं ये जेवण घेऊ जेवून घेऊ, राधाबाई म्हणाली. मालती सगळ्यांची ताट वाढत होती. अगं काकू राहू दे, मी वाढेन, सई म्हणाली. असू दे गं, आता किती दिवस आहेस तू इथे? उद्या लग्न होऊन सासरी जाशील तेव्हा सगळं मलाच करावं लागणार आहे, मालती हसत म्हणाली. सई बाळा, मुलाकडच्यांचा निरोप आला आहे की त्यांना येत्या आठ दिवसात लग्न करायचं आहे, मुरारी म्हणाला. काय? येत्या आठ दिवसात? सई म्हणाली. हो बाळा, अगं या श्रीमंत लोकांकडे जास्त वेळ नसतो, सारखे बिझी असतात. त्यात तुझा होणारा नवरा खूप मोठा बिझनेसमॅन आहे, मुरारी म्हणाला. पण काका, आठ दिवसात लग्न कसं होईल? मला अजून आईचा इलाज करायचा आहे. तिचं ऑपरेशन, यात किती वेळ लागेल सांगता येत नाही, सई काळजी करत काळजी व्यक्त करत म्हणाली. वहिनी, तू वहिनीची काळजी करू नकोस.
मी बेस्ट हॉस्पिटलमध्ये विचारपूस केली आहे. आपण वहिनीला लीलावतीमध्ये ॲडमिट करणार आहोत. हे बघ पेपर्स. उद्याच वहिनीला तिथे घेऊन जायचं आहे. मुरारी पेपर्स समोर करत म्हणाला. काय? इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये? आईचे सईचे डोळेच चमकले. हो मग खर्च मुलाकडचे करायला तयार हो मग सगळा खर्च मुलाकडचे करायला तयार आहेत तर. सगळं सांगितलं होतं ना? मालती म्हणाली. हो आजीने सांगितलं आहे मला. सई पेपर्स बघत म्हणाली. बाळा आता तू कसलाही विचार करू नकोस. या लग्नामुळे सगळे प्रश्न सुटतील. कल्याणीचा चांगल्या प्रकारे इलाज होऊन ती लवकरच बरी होईल. आपल्यावर हे छप्पर कायम राहील. देवदूत धावून आले यालाच म्हणतात. राधाबाई पदराने डोळे पुसत म्हणाली. आजी तू रडू नको ना. मी तयार आहे लग्न करायला. सई म्हणाली. लग्न आठ दिवसात करायचं आहे. तुझी काही हरकत नाही ना? राधाबाई म्हणाली. नाही. आई उद्या हॉस्पिटलमध्ये दाखल होईल मग मला काही टेन्शन नाही. सई म्हणाली. वहिनीची काही काळजी करू नको. आपण दोघे जाऊन तिला ॲडमिट करू मग तर झालं. मुरारी म्हणाला. सई तिच्या आईचा इलाज लीलावती हॉस्पिटलमध्ये होणार म्हणून खुश होती. मुलाबद्दल काहीही विचारलं नाही की साधं त्याचं नावसुद्धा काय आहे हे जाणून घेतलं नाही. एकवीस वर्षीय कोवळी अल्लड पोर ती. तिला तिच्या घरच्यांचा स्वार्थ काही कळालाच नाही. यावेळी तिला फक्त तिची आई महत्त्वाची होती. आईचा इलाज मोठ्या हॉस्पिटलमध्ये होणार याच आनंदात तिने तिने राहिलेली कामं भराभरा आवरली आणि रूममध्ये येऊन कल्याणीला बिलगून झोपली. ठरल्याप्रमाणे सकाळी लवकर कल्याणीला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. एवढं मोठं हॉस्पिटल बघून कल्याणीच्या पोटात भीतीचा गोळा आला. रूममध्ये शिफ्ट होताच तिने सईला विचारले, सई बाळा एवढं मोठं हॉस्पिटल, पैसे कुठून आणलेस? कल्याणी तिच्या प्रश्ना कल्याणी तिला प्रश्न विचारत होती. कल्याणीच्या प्रश्नाने सई गडबडली. अगं होते काकाकडे, त्यांनी दिले. सई नजर चोरत म्हणाली. सई बाळा मला खरं खरं सांग, तू काही चुकीचं तर करत नाहीयेस ना? कल्याणी तिचा हात हातात घेऊन म्हणाली. नाही आई, मी काही चुकीचं करत नाही. सई म्हणाली. मग एवढे पैसे त्यांच्याकडे तुझ्या मग एवढे पैसे तुझ्याकडे कुठून आले? कल्याणी म्हणाली. दादाचे आहेत वहिनी. मुरारी औषध घेऊन आत येत म्हणाला. यांचे कशाचे? कल्याणी म्हणाली. दादाने पॉलिसी काढली होती. ती मॅच्युअर झाली त्याचे पैसे आहेत हे. यावर आमचा काहीही हक्क नाही. हे पैसे तुझे आणि सईचे आहेत. त्यामुळे तुमचा उपचार तुमच्या उपचारासाठी वापरत आहोत. मुरारी म्हणाला. खरंच भाऊजी? कल्याणी डोळ्यात पाणी आणून म्हणाली. हो वहिनी, वाटलंच तर तुझ्या लेकीला विचार. ती खोटं बोलेल का? मुरारी सईला खुणवत म्हणाला. हो आई. हे पैसे बाबांनी आपल्यासाठी जमा केले आहेत. तू आता काही काळजी करू नको. तुझा पूर्ण इलाज या पैशात होईल. सई म्हणाली तेव्हा कुठे कल्याणीचा जीव भांड्यात पडला. कल्याणीला ॲडमिट करून सई कॅफेत गेली. तिला आता तिथं काम करायची करण्यासाठी मुरारीने नकार दिला होता. लग्न येत्या आठ दिवसात होतं आणि त्याची तयारी करण्यासाठी तिला घरीच थांबावं लागणार होतं. त्यात आता रोज हॉस्पिटलमध्ये जाऊन कल्याणीला भेटायचं, त्यासाठीसुद्धा तिला वेळ हवा होता. आता फक्त तिच्याकडे आठ दिवस होते. त्यानंतर तिचं पूर्ण आयुष्य बदलणार होतं. सई कॅफेच्या मॅनेजरला भेटून तिचा राहिलेला पगार मोजून घेत होती. सई परी सईची कॅफेतली मैत्रीण. परी सई सई तिला पाहून हसली. तू नोकरी का सोडत आहेस? परी म्हणाली. अगं आता आईचं ऑपरेशन होणार आहे. मला त्यासाठी तिला वेळ द्यायला हवा म्हणून. सई म्हणाली. काय? तू काकू. अगं बाबांची एक पॉलिसी मिळाली होती. त्यात होतंय ऑपरेशन. सई नजर चोरत म्हणाली. अजिबात एक रुपयाही नव्हता. आणि तुझ्या घरचे किती स्वार्थी आहेत हे बघितलं आहे मी. खरं खरं सांग, तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले? परी म्हणाली. आता सईच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. परी, मी लग्न करतेय. या लग्नाच्या बदल्यात आईचं ऑपरेशन, तिचा पुढचा इलाज होणार आहे. सई म्हणाली. काय? पण कुणाशी? परी आश्चर्याने म्हणाली. माहीत नाही. घरच्यांनी सांगितलं आणि मी तयार झाले. सई म्हणाली. अगं मूर्ख मुली, असं कसं तू हे लग्न करू शकतेस? तुला त्याचं नाव तरी माहीत आहे की नाही? परीने सईला विचारले. सईने नाही मध्ये मान डोलावली. अगं काकूंना काय वाटेल? त्यांच्या ऑपरेशनसाठी तू स्वतःच्या स्वप्नांचा सौदा करतेयस? परी तिला समजावत म्हणाली. याशिवाय माझ्याकडे काही पर्याय नाही. दिवसेंदिवस आईची तब्येत खराब होत चालली आहे. त्यात घरची परिस्थिती. त्यामुळे मी सगळ्यांचाच विचार केला आहे. आणि तुझा विचार तू कधी केलास की नाही? परी म्हणाली. नाही सध्या. मला माझी आई जास्त महत्त्वाची आहे. तिच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. सई म्हणाली. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.